अचलपूर ते परतवाडा रस्त्याची रुंदी वाढवल्यामुळे पूर्वी ज्या जागी विद्युत पोल उभे होते तिथेच उभे आहेत. यापैकी गाडगेबाबा पानोरी पुलाजवळील पोल तर रस्त्याच्या मधोमध उभा असल्याने दर दिवशी अपघातांचा नागरिकांना सामना करावा लागत आहे. तसेच तहसीलजवळ झाकीर हॉस्पिटल व अन्य ठिकाणी जीवघेणी लोखंडी जिवंत विद्युत पोल नागरिकांचा काळ बनून उभे आहेत. याबाबत विद्युत प्रशासनाला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला महिनाभराआधी दिलेल्या लेखी निवेदनावर वेळीच दखल घेण्यात आली असती तर अनिल कासदेकर राहणार काटकुम चुरणी व बाबू चिमोटे राहणार काटकुम चुरणी यांना विद्युत खांबाच्या अपघातात आलेले अपंगत्व टळले असते. परंतु जीवितहानी होण्याची वाट पाहत विद्युत विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग तात्काळात असल्याचे नागरिकांकडून बोलल्या जात आहे. तरी या जीवघेण्या समस्येवर त्वरित उपाययोजना होण्यासाठी जिवंत विद्युत खांब रस्त्याच्या कडेला हलवण्यासाठी मनसे जनहित कक्ष उपाध्यक्ष विवेक महल्ले यांच्या नेतृत्वात विद्युत खांबांना मृत शवाचे धोतर, गुलाल, हार, कुंकू लावून प्रचंड प्रमाणात प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसे जनहित कक्ष जिल्हा उपाध्यक्ष विवेक महल्ले यांच्यासह भूषण नागे, जिल्हा उपाध्यक्ष मनसे शेतकरी सेना सागर डांगे, तालुका उपाध्यक्ष अंकुश वाघ, पंकज पर्वतकर, अक्षय काठोडे, शहर अध्यक्ष मनसे जनहित कक्ष प्रणय पानसे, रितेश कोठाडे, ऋषिकेश साळुंके, गोलू फिसके आदी महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
इथे अचलपूर परतवाडा रोडवर तहसीलजवळ जे धोकादायक खंबे आहेत, जे रस्त्याच्या मधोमध आहेत, तिथे आज आम्ही एक वीज वितरण कंपनीच्या ह्या भोंगळ कारभार करणाऱ्या वीज वितरण कंपनीचा जाहीर निषेध म्हणून ह्या खांब्याला आज आम्ही इथे मुर्दाड खांबा घोषित करतो की ह्या ह्या रस्त्यावरती एवढी व वर्दळ आहे, वाहतूक आहे आणि एवढं क बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याचं केलं, हा रस्ता मोठा केला, पण हे खंबे हाच नाही तर असे भरपूर खंबे शहरामध्ये जे रस्त्याच्या मधोमध आहेत, त्यामुळे भर भरपूर चालणाऱ्या लोकांचे गाड्यांचे ॲक्सिडेंट इथे होते. यासाठी आम्ही वेळोवेळी आमचे जिल्हा उपाध्यक्ष विवेक महल्ले यांनी वेळोवेळी निवेदनं दिले, त्यांनी वेळोवेळी तिथं पाठपुरावा केला, तरी पण ह्या कुठल्याही ना सार्वजनिक बांधकाम विभागाला ना एम एस सी बीला यांना कोणालाही जाग येत नाही आहे. आता आठ दिवस अगोदर एक मेलघाटातील आदिवासी मुलांचा इथे ॲक्सिडेंट झाला, भरपूर भयानक ॲक्सिडेंट झाला, तरीही त्यांना जाग आली नाही. तर म्हणून आज या मेलेल्या प्रशासनाला, या मुरदाड प्रशासनाला जागे करण्यासाठी आज आम्ही हे पहिलं शांततापूर्वक आंदोलन, एक मुरदाड मुरदाड आंदोलन, मुरदाड मुरदाड खांब्याचा आणि भोंगळ कारभार करणाऱ्या विद्युत वितरण कंपनीचं जाहीर निषेधसाठी आज आम्ही इथं आंदोलन करत आहे. यानंतर वीज वितरण कंपनीला आम्ही हा इशारा देतो की तुम्ही हे त्वरितल्या त्वरित आठ दिवसात जरा खांबा काढला नाही तर इथे मनसे स्टाईलने आंदोलन केलं जाईल व ते आंदोलन अतिशय तीव्र राहील व लोकांच्या जीवासाठी मनसे कुठल्याही थराला जाईल.
अ, मागील अ, एक अ, एक महिन्यापासून आम्ही विद्युत प्रशासनाला विद्युत पोल पोल काढायसाठी निवेदन दिलं होतं. आज पू- पूर्ण एक महिना होऊन गेला, पण त्यांनी अजून हा पोल काढला नाही. इथे दोन वेळा अपघात पण होऊन गेले, पण प्रशासन काही जागा होत नाही आहे. बांधकाम विभाग म्हणते ते त्यांच्याकडे आहे, विद्युत विभाग म्हणते म्हणते ते त्यांच्याकडे आहे, म्हणजे एकमेकाला ढ ढ ढकल करत आहेत ते. आमची एकच विनंती आहे की हे लवकरात लवकर पोल काढावे, अन्यथा इथे आम्ही रास्ता रोको करणार. हे शांततेच्या मार्गाने केलं, पण इथून आता तीव्र मार्गाने आंदोलन होणार आहे.
पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.